ब्रेकफास्ट करून काय?
काय बनवू? पोहे बनवू?
सँडविच.
पोहे नको? हो, काहीसा लुक असा येतोय आता. बरीचशी जी ना अं, जागा आहे ना ती.
내 인생의 포커스가 지금에 맞춰진 걸까?
धरा, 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 धरा.
따뜻한 모닝커피의 향기가 오늘 하루도 날 기대하게 만드는 걸.
काय बनवू?
오늘은 또 सँडविच.
पोहे बनवू? पोहे नको?
어떻게 지낼까?
काय खायचं मग? सँडविच?
हा.
आरू, दालबाटी खायची तुला?
너를 바라만 보고 있어도 좋아.
नको. बनवतो का दालबाटी? ट्राय कर
아무 말도 하지 않아도 난 좋아.
ट्राय करायची? बघू, ट्राय करू.
मी पण खाल्ली नाही कधी.
So hey hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? I really hope that तुम्ही सर्वजण छान असाल आणि हो, आम्ही सुद्धा सर्वजण मजेत आहोत. सो फरमाईश तर दोघांचीही तुम्ही ऐकलीच असेल. तर आज आहे संडे, म्हणजेच रविवार आहे आणि आज सुट्टीचा दिवस आहे. सो खूप सारे प्लॅन्स आहेत. मेन प्लॅन जो आहे तो आहे आज जाऊन ग्रोसरी आणण्यासाठी. सो मी चेक करते की काय संपलेलं आहे आणि काय आणायचं आहे आणि त्याची लिस्ट करून मी ना अ, ठेवत आहे. कारण काय होतं माहिती आहे का, आपण आणायला एक गोष्ट जातो आणि डीमार्टमध्ये वेगळीच गोष्ट घेऊन येतो आणि मग ती गोष्ट जी महत्त्वाची असते ना तीच विसरून जाते. आणि आम्ही जिथे राहतो तिथे जवळपास ग्रोसरी शॉप जे आहे ना जवळ असं कुठे नाही आहे. मग अचानक एखादी गोष्ट लागली की मग त्यासाठी एकतर वेट करावा लागतो किंवा मग नाही का मग ती एक जो पदार्थ बनवायचा किंवा जी काही करायचं ते कॅन्सल करावं लागतं. सो त्यासाठी मी ना शक्यतो लिस्ट करून घेते आणि चेक करून घेते की घरात काय आहे काय नाही. कारण मग पूर्ण आठवडाभर मग त्यासाठी वाट बघावी लागते किंवा मग स्वप्नीलला सांगितलं ते संध्याकाळी येतात घेऊन येतात, पण मग तेच परत परत त्यांना त्रास द्यायला नको वाटतं मला. सो असो, तर आज जर रविवार होता, थोडंसं लेट उठलं होतं कारण रविवार जो असतो ना सगळ्यांचा सेमच असतो ना. अं, मी तर ना रविवारची पूर्ण आठवडाभर वाट बघते, कारण हाच एक दिवस असतो जो आम्ही तिघं ना छानपैकी एकमेकांसोबत स्पेंड करतो. त्यांच्या जे ज्याचं जे आवडीचं आहे ते बनवलं जातं, कुठे जायचं प्लॅन्स ठरतात. सो आजचा प्लॅन तर काही नव्हता, फक्त डीमार्टला वगैरे जाण्याचा होता. आणि मेन प्लॅन जो होता ना तो म्हणजे मला हे हॉल जो आहे ना तो पूर्ण सगळा क्लीन करायचा होता आणि त्याचबरोबर ना थोडेसे डेकोरच्या वस्तू आहेत तर त्या चेंज करायच्या होत्या. सो जेव्हा ना दोघांनी मला त्यांची फरमाईश सांगितली, सो तर मी त्यांना म्हटलं की ओके, तुम्हाला जे हवं ते भेटेल, पण फुकट काही भेटणार नाहीत यार, तर तुम्हाला दोघांनाही मला क्लिनिंगना मदत करावी लागेल. सो दोघांनी आनंदाने सांगितलं की ओके. त्या अगोदर कान्हा म्हणला की मी माझा होमवर्क पूर्ण करून घेतो मग करतो. ओके, आज मला काय करायचं होतं ना, हा जो डायनिंग टेबल होता ना ह्याचा खूप जास्त स्पेस वाया जात होता, कारण इकडून इकडून ना अ, खूप स्पेस सोडत होता आणि त्याचबरोबर डायनिंग टेबलचा यूज आहे ना फार कमी होतो. इनफॅक्ट स्वप्नील तर त्यांना त्रास वाटतं की जोपर्यंत फरशीवर बसून मांडी घालून मी जेवत नाही ना तोपर्यंत त्यांचं पोट भरत नाही असं आहे. सो मी आणि कान्हा कधीतरी यूज करतो करतो पण ते कधीतरीच यूज करतात. सो खूप जो जागा आहे ना ती वाया जात होती. त्याचबरोबर ही जी तुम्हाला वरती शेल्फ दिसते ना याच्यावरती भरपूर धूळ जमा झाली होती. सो याचं जे डेकोरेशन आहे थोडंसं चेंज केलं. जे माझ्याकडे लॅडर होतं ना त्याच्यावरचे जे डेकोरच्या वस्तू होत्या त्या इकडे केल्या आणि इकडच्या वस्तू तिकडे केल्या. त्याचबरोबर एक प्लांट ॲड केलं. सो एकदमच जो आहे ना हा डायनिंग टेबलचा ना लुक चेंज झाला. सो डायनिंग टेबल काय केलं मी भिंतीला चिटकावून ठेवला अशा प्रकारे, त्यामुळे ना बरीचशी जागा जी आहे ना तो सेव्ह झालेली आहे. आणि हे जवळजवळ मी आठ दिवस ठरवत होते, पण काय आहे ना डायनिंग टेबल थोडंसं जड आहे आणि हे सगळं करण्यासाठी मला हेल्पची गरज होती. सो म्हणून म्हटलं चला विकेंडलाच करूया, कारण हे घरी असतं तर हे हेल्प करतील. आणि त्यानंतर जो आहे ना हा एरिया पूर्ण चेंज झाला आणि तुम्ही बघू शकता भरपूर जागा आहे ना ती छान अशी नाही का बचत झालेली आहे जागेची. थोडंसं मोकळी मोकळं जे आहे ना ते वाटतंय हॉल. तर इथे ना कानाचा होमवर्क चालू होता आणि रविवार असतो ना तर स्वप्नील शक्यतो ना त्याचा होमवर्क हे करता घेतात. तर मी त्याचबरोबर ना थोडासा टाईम होता त्याची ना जर बॅग आहे ना ती पॅक करून ठेवत होते, कारण मला माहिती आहे रात्री जेव्हा डीमार्टला जाऊ ना संध्याकाळ तर येण्यासाठी अकरा बारा वाजतीलच आणि त्यावेळेस मला बॅग पॅक करण्यासाठी खूप नाही का कंटाळा पण येतो त्यावेळेस. तर म्हटलं चला आता वेळ आहे तर मग मी त्याची बॅग आत्ताच पॅक करून ठेवते. आणि हे जे टिफिन दिसतात ना हे डायनिंग टेबलवरच असतात, मग पटकन मला सकाळी भेटतात, त्यामुळं मी ते डे टिफिन डायनिंग टेबलवरच ठेवत असते धुवून. तर कानाच्या फरमाईशप्रमाणे ना मी इथे व्हेजिटेबल सँडविच केले. जस्ट जे काही माझ्याकडे भाज्या होत्या ना त्या कट करून टाकल्या. चीज होता माझ्याकडे, सो चीज पण टाकला. आणि त्याचबरोबर स्वप्नील बोलले की मला सँडविचसोबत ना ऑमलेट दे, तर त्यामुळं म्हणलं चला त्यांना पण ऑमलेट करून दिलं. नाश्ता जो होता ना सगळ्यांचा हात झाला, ब्रेड ऑमलेट आणि त्याचबरोबर सँडविच होते आणि चहा तर मस्तच आहे सँडविचसोबत. आणि आता पावसाळा आहे म्हणलं तर चहाची तलब थोडीशी जास्तच होते. आणि त्यानंतर मग मी ना गॅ बाल्कनीमध्ये आले आणि बघते तर काय हे जे माझ्याकडे गुलाब होतं ना ते पूर्ण सुकलेलं आहे. आणि माहीत नाही गुलाबच्या बाबतीत मी खूप जास्त आणलं की कारण गुलाब ना सारखे सुकत राहतात माझे. दरवर्षी मी आणते आणि ते राहतात पाच सहा महिने आणि एकतर उन्हाळ्यात किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला ते जळून जातात या प्रकारे. पण त्याचबरोबर दुसरे जे गुलाब मी आणले होते ना यावर्षी तर त्याला छान छान असे फुटवे फुटले होते, ते बघून मला खूप भारी वाटलं. रेन लिलीला ना खूप साऱ्या कळ्या पण आलेल्या होत्या आणि बाकीचे जे इतकी झाडं मी नवीन आणली होती तेवढी सगळी झाडं जी आहेत ना छान प्रकारे चिकटली आहेत आणि त्याचबरोबर ग्रोथ पण होती त्यांची. आज सोनचाफ्याला सुद्धा फूल लागलं होतं, त्याचबरोबर चांदणीला फूल लागलं होतं. तर अशा प्रकारे जे आहे ना बाल्कनीमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं. आणि मी काहीच दिवसापूर्वी ना मिनी गार्डन तयार केलेलं होतं, हे पहा हे, तर हे पण छान असं दिसत होतं. तर म्हटलं हे आतमध्ये ठेवावं असं वाटत होतं, पण त्याचबरोबर ना काय झालं होतं ना याच्यामध्ये मी झेड प्लांट लावला आणि झेड प्लांटला ना खूप सारं ऊन लागतं आणि माझ्या घरामध्ये ऊन ना खूप कमी येतं.
तर कान्हाचा अभ्यास पूर्ण झाला होता आणि त्याने जसं प्रॉमिस केलं होतं की मी तुला क्लिनिंगला मदत करू लागेल मम्मा, त्याला एक सोपं काम दिलं. त्याला म्हटलं की मला सगळे जे कुशन वगैरे होते ना त्याचे कव्हर चेंज करायचे होते, त्याचबरोबर जे उशा आहे तर त्यांच्या पण कव्हर चेंज करायचे होते. त्याला म्हटलं मला फक्त कव्हर काढून दे, बाकी बस झालं. आणि मग तो तिकडे कव्हर काढत होता तोपर्यंत मी हे जे लॅडर आहे ना यातलं मी सगळं साफ करत होते, कारण इकडली काही ज्या डेकोरेशनच्या वस्तू होत्या त्या मी डायनिंग टेबलच्या तिथे ठेवल्या होत्या आणि तिकडल्या इकडं ठेवायच्या होत्या. आणि त्याचबरोबर थोडीशी ना धूळ बसली होती, कारण इकडे जिथं आम्ही राहतो ना इथून जरा थोडंसं शेत जवळ आहे, त्यामुळे जे आहे ना धूळ येतच राहते. त्यामुळं एक आठ दहा दिवसाला जे आहे ना क्लिनिंग करावीच लागते, नाही तर खूप जास्त धूळ होती. आणि त्यानंतर मग मी आले बाल्कनीमध्ये. जितकी झाडांची हौस असते ना तितकीच ती हौस ना <laughs> रोज सकाळी मला क्लीन करावी लागते, कारण पाऊस येतो आणि पावसामधली कुंडीतली माती पूर्ण खाली पडते आणि पूर्ण चिखल होतो ज्यामध्ये गॅलरीमध्ये. त्यामुळे मला रोज सकाळी जे आहे ना धुवावंच लागतं. तर मी ते क्लीन करत होते तोपर्यंत कान्हा आला. त्याला ना हे पाईपने पाणी घालायला झाडांना खूप आवडतो. तो म्हणला मी करतो, म्हणलं ओके चल करूया, कारण तोपर्यंत मी जी काही माती चिखल होती ना तोपर्यंत सगळं स्वच्छ करून घेतलं होतं. आणि हे पहा कान्हाने सगळ्या कुशन आणि जे उश आहे त्याचे कव्हर काढून ठेवले होते. फक्त आता मला बेडशीट वगैरे काढून दुसरं चेंज करायचं आहे. आणि ते करेपर्यंत माहीत नाही कान्हाला काय झालं. मी इथे सगळं कॉलिन वगैरे ठेवलं होतं की ह्या जो सेंटर टेबल आहे ना तो साफ करेन, तर त्यानेच म्हणलं की मी करतो. म्हणलं चल ओके, कारण मुलांना ना ह्या वयात ना शिकवायला हवं की थोडीफार आपल्या आईची हेल्प करायला हवी. कारण मी जितक्या नाही का टीनेज जे आहेत ना त्यांच्या मुलांच्या आईचे बरेचसे तक्रार ऐकते की आमचं मूल काही करत नाही. तर मला असं वाटतं की लहानपणापासून जर आपण त्याला संस्कार दिले ना तर ते पुढे चालून ना ते जे एक रुटीन होऊन जातं मदत करणे वगैरे. सो इथे माझं पूर्ण हॉल नाही का क्लीन झाला होता, स्वच्छ झालेला होता. त्यानंतर दालबट्टीची ना वांग्याची भाजी रेडी झाली होती. बट्ट्या इथे मी ना उकडायला ठेवल्या होत्या. डाळ माझी प्रिपेअर झाली होती. सो भांडीवाली मावशी येतात त्यामुळे भांडी तशीच होती. फक्त जे काही सिरॅमिकची आणि काचेची भांडी आहेत ना ते फक्त मी घासून ठेवते, त्यांना नाही टाकत, कारण भीती वाटते मला तुटण्याची वगैरे. आणि तोपर्यंत आज इतके दिवस ऊन पाऊस होता तर आज ना ऊन पडलं होतं छान. सो ना दालबट्टी पण माझी रेडी झाली होती. आणि आत्ता तुम्हाला सांगते किती वेळ, लिटरली तीन वाजले होते आणि मी सकाळपासून तीन वाजेपर्यंत कंटिन्युअली माझे काम चालू होते. आणि दालबट्टी खाल्ल्यानंतर ही होती स्वप्नीलची रिॲक्शन. आपण काही आवडीने केलं आणि घरच्यांनी जर एकदम छान रिॲक्शन दिली का त्या कष्टाचं अगदी चीज होतं. तर असो इथं आम्ही प जेवण वगैरे करून पटकन रेडी झालेलो होतो, कारण मला जायचं डीमार्टला. तर आज आम्हाला थोडंसं लांब जायचं होतं, कल्याणी नगरचं जे डीमार्ट आहे ना तिथे जायचं होतं, कारण मला ग्रोसरी तर घ्यायचीच होती, पण त्याचसोबत ना मला थोड्याशा भरण्या ज्या आहेत ना त्या घ्यायच्या होत्या किचनसाठीच्या, आणि तिथे थोड्याशा चांगल्या भेटतात. म्हटलं चला आपण तिकडेच जाऊया. पण तिथे आल्यानंतर इतकी गर्दी होती ना डीमार्टमध्ये, अगदी धक्काबुक्की चालली होती. कसं तरी जे हवं ते घेतलं. मेन म्हणजे भरण्या ज्या घ्यायच्या होत्या त्या घेतल्या, पण ग्रोसरी मला बरीचशी इथे ना भेटली नाही. मग पटकन ज्या फक्त भरण्या वगैरे घ्यायच्या होत्या ना त्या घेऊन आम्ही निघालो. तर निघालेपर्यंत आम्हाला जवळजवळ आठ वाजले होते. आणि पुणे आणि ट्रॅफिक हे कधी भेटणार नाही असं होणारच नाही. सो ट्रॅफिक भेटलं होतं आम्हाला जात जात.
सो आमचं दुपारचं जेवण थोडं लेट झालं होतं, जवळजवळ तीन वाजता, त्यामुळे आम्हाला दोघांनाही भूक नव्हती. पण कानाने एवढं खाल्लं नव्हतं, तर त्याचं इथं चालू होतं की पटकन चला, मला खूप भूक लागली आणि आम्हाला घरी जाईपर्यंत ॲटलिस्ट दहा साडेदहा तर वाजलेच असते आणि तोपर्यंत तो झोपी गेला असता. तर म्हणलं चला बेटर आपण बाहेर काहीतरी खाऊया. तर त्याला विचारतो, म्हणला की मला स्पंज डोसा खायचे. आणि त्यानंतर इथे पहा कान्हा कसा छान एन्जॉय करतोय, अगदी छान झालाय छान झालाय म्हणून तो एन्जॉय करत होता त्या स्पंज डोसा. आणि एव्हाना ना बाहेर पावसाची रिपरिप स्टार्ट झालेली होती. खूप जास्त मोठा येत नव्हता पण रिमझिम छान पाऊस येत होता आणि वातावरण जे आहे ना खूप छान झालं होतं. तर अशा पावसामध्ये ना गरम गरम काही स्ट्रीट फूड एन्जॉय करायला खूप आवडतं. तर इथे स्वप्नीलने स्पंज डो सॉरी कान्हाने स्पंज डोसा घेतला होता. तर स्वप्नीलने ना मोमोज भेटत होते ते पनीर मोमोज, तर त्यांनी ते घेतले ट्राय करण्यासाठी. आणि मी जे आहे ना मी आज खाणार होते फालुदा, कारण मला ना पावसाळा असो किंवा हिवाळा थंडीतमध्ये ना थोडंसं आईस्क्रीम, फालुदा, मस्तानी वगैरे ट्राय करायला खूप आवडते. आहे ना थोडंसं वियर्ड गोष्ट आहे, पण मी ही गोष्ट ना ट्राय करते थंडीमध्ये. तुम्ही पण ट्राय करून बघा, थंड काहीतरी खाऊन खूप छान वाटतं. तर मी इथे ट्राय करत होते आणि स्वप्नीलला म्हणत होते की तुम्ही पण घ्या, आपण ते खात नाहीत कारण त्यांना सर्दीची जाम भीती वाटते. कानाला फक्त एक चमचा मी दिला, कारण मग नंतर भीती वाटते की हे सर्दी वगैरे होईल आणि मग स्कूल मिस व्हायची शक्यता असते. सो इथे न ऐकण्यापर्यंत त्यांनी आणखीन एक स्पून खाल्ला, त्यानंतर सगळं आईस्क्रीम मी एन्जॉय केलं.